असतं, ते कोमल दिसतं. कोणाला त्याला पाहिलं की प्रसन्न वाटतं. म्हाताऱ्याला पाहिलं की त्याला घंटाभर जेवा वाटत नाही. काय झालं? झालं काय? वृत्ती इतकी चंचल झाली, त्याचा परिणाम त्याच्या डोळ्यावर दिसू लागतो. झडपतीत असे डोळे त्याचे, असे डोळे इतके असणारे सण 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 त्याचे खाली वर खाली वर होते की ते उघडे आहेत का झाकलेले आहेत हेच कळत नाही. कोणाचे? म्हाताऱ्याचे. काऊन की वृत्ती काय झाली? मग अस्थिर झाली. जे त्यांनी कल्पना केल्या होत्या संसारातल्या त्या सगळ्या फेल झाल्या. सगळे उरफाटे डाव पडले त्याचे. त्याच्याकडून एक डाव नाही पडला. सगळे डाव कसे पडले? उरफाटे. सगळे मग डाव उरफाटे पडल्यामुळं ते सगळ्या संसारात हरलं. पत्त्यात हरलेला माणूस जसा टकोऱ्याला हात लावून बसतो, पैसे गेले त्याचे दहा हजार, एक डाव त्याच्याकडून पडला नाही. आणि मग ते टकोऱ्याला काय बसत, हात लावून बसतं घरी. आणि मग बायको म्हणते काय झालं तुम्हाला? ते सांगतच नाही काही. पैसे आल्यावर सांगत. खरंच असतंय. सांग तुला काय आणायचं तर, चल साडी घ्यायची का तुला? आल्यावर आणि गेल्यावर टकोऱ्याला हात लावून बसतं ते. हारलं ना ते. तसं म्हातारं संसारात हारलेलं आहे. चटपणाला लावलं पण चट डाव उरफाटे पडले म्हणून हारलेले आहेत म्हातारे. कशात? म्हणून ते असे खिन्न झालेले आहेत. टकोऱ्याला हात लावला बसते दरुजात. सगळे म्हातारे दरुजात बसलेले असते वॉचमॅन सारखे. टकोऱ्याला काय लावून? हात लावून. आता कोणी त्याचा हारलेला आहे तो, उदास झालेला आहे तो, काही मिळणं म्हणून. म्हणून तशी नाही उन्मन्नी अवस्था. उन्मन्नी अवस्था जे भोगायला ना त्याला आता देह, इंद्रिय, प्राण, मन, बुद्धी याचा विचाराने त्यांना त्यांनी काय केलेलं आहे, हे खोटं आहे असं कळालं, मी आत्मा आहे असं कळालं त्याला, मी ब्रह्म आहे. मी कोण आहे? मी ब्रह्म आहे, अहं ब्रह्मास्मी. अशी वृत्ती त्याची तिथपर्यंत गेली. तिथं नेऊन घातलं वृत्तीला त्याने. स्थूल देहावून उठिलं, सूक्ष्म देहावून तिला उठिलं, कारण देहावून बी तिला उठिलं. कुठं नेऊन घातलं? हा, कुठं नेऊन घातली ती वृत्ती? स्वरूपाच्या ठिकाणी. अहं ब्रह्मास्मी, मी कोण आहे? मी ब्रह्म आहे. आणि मग अशा ठिकाणी ती वृत्ती अहं ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे. आता ध्यानात घ्या, मी ब्रह्म आहे. आणि तिथं ती तुरी अवस्था आहे चौथी.
तूर्य अवस्था, तूर्य गामिगा. कुठं कुठं शास्त्रकारात शास्त्रकार त्यालाच आत्मा म्हटले त्या अवस्थेलाच. हां, आत तूर्या ही एक अवस्था आहे आणि आत्म्याच्या ठिकाणी कोणतीच अवस्था नाही. आत्मा सगळ्या अवस्थेहून कसा आहे? भिन्न आहे. ती महाकरंद्याची अवस्था आहे, तूर्य अवस्था. महाकरंद्य म्हणजे मी सच्चिदानंद ब्रह्म आहे असं अखंड स्फुरण राहणं, तिथं वृत्ती राहणं. मी वासुदेव तत्वता, मी तो परब्रह्म, अयम आत्मा ब्रह्म, ह्या बोधावरती वृत्ती गेली त्याला असणार महाकारण देह म्हणते. ती तूर्य अवस्था आहे. कोणती अवस्था? म्हणून तिचा अनुभूती घेणं इथं. अरे ह्या तर आत्माला अनुभूती आहेत ना जागृतीची. प्रारब्धाने तूर्य अवस्था प्रयत्नाने मिळत असती आणि या अवस्था प्रारब्धाने आलेल्या आहेत. कोणत्या? जागृती, स्वप्न, सुसुप्ती हे कशा प्रयत्नाच्या आहेत का? प्रारब्धाने मिळाल्या. जो प्रारब्धाने मिळत असती की प्रयत्नाने? प्रारब्धाने मिळते. स्वप्न प्रारब्धाने, सुसुप जागृती प्रारब्धाने, आणि तुरी अवस्था प्रयत्न लागते. तिथं प्रयत्न लाभते ज्ञान. ज्ञान कशाने मिळतं? हे श्रवण करणं काय आहे? प्रयत्न आहे. मनाला एकाग्र करणं प्रयत्न आहे. मनाला सतत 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 त्या चिंतनात ठेवणं हे प्रयत्न आहेत. तत्कथनम तत्श्रवणम तत्चिंतनम हे काय अभ्यास आहे, प्रयत्न आहेत ते. प्रयत्नाने काय मिळत असतं? संपत्ती मिळत नसती, अदृष्टाने मिळत असते. प्रयत्नाने ज्ञान मिळत असतं. प्रयत्न लाभते ज्ञान, पुढे तन्मयता घडे. म्हणून परमार्थात प्रयत्न लागतात, संसारात अदृष्ट लागत. परमार्थात काय लागत? आणि म्हणून काही काही माणसं म्हणते हो मा आम्हाला गंज यावं वाटतं पोथीला, पण आमच्या नशिबात नाही. काय नाही? आमच्या नशिबात नाही, आमच्या प्रारब्ध, याला प्रारब्ध लागत.
प्रयत्न लागते.
इथं प्रयत्न लागत, प्रारब्ध तिकडं लागत. गणजिरीला पा खांडलं पण पाणीच लागन महाराज, तो ह्या प्रारब्धात नाही. गण पोराला शिकिलं पण नोकरीत नाही लागली. काय हे प्रारब्ध. खूप प्रयत्न केले पण जोड आमच्या जोडात तिसरं येईच ना, आमच्या जोडात तिसरं येईच ना.
श्री
खूप देव केले चट तिकडं गुजरातला जाऊन आणलं, सगळे डॉक्टर वैद्यवानी सगळं केलं, पण तिसऱ्यात दुसऱ्यात तिसरं येईच ना. काय लागत तिथं? प्रयत्न चालतील का? प्रयत्न केले नाही का? हा, चट तिच्या अंगात त्याच्या अंगात चट दोऱ्या गांठ्यानी गुफलेला आहे तो. ती बी दोऱ्या गांठ्यानी एक मराठूला नाही, दाढीवाला बी जटावाला, सगळीकडून फिरून आले पण काय नाही.
दुसऱ्या तिसरं नाही. म्हणून सगळे लोक त्याला नाव ठेवतात. कोणाला? हा, ही येवाई जावाई पाहुणे रावणे गावातले, अरे काय जाय ना कुठं डॉक्टरकडे जाय, एखाद्या महाराजाकडे जाय, जाय तिथं लय गुण आलेत लोकायला. त्याला कोणी बरं पाहत नाही. आणि तुम्हाला बोधपुत्र नाही झाला तर कोणी म्हणत नाही. कोणचा तो पुत्र ढोपरावर का मारीन पण पाहिजे.
पाहिजे वंश दिवा.
हा, असा ढोपरावर का हाणीन आणि त्याला मारलं तुम्हाला, त्या बापाला म्हण पोर हाय म्हणून मारलं, लोकायला नाही तर कोठ मारते. वा रे वा, मार खासाठी केला होता का तो? आणि बोधपुत्र नाही तर काही वाटत नाही कोणाला, मला कोणता नाही. हा, मग तुम्ही आता वाज आहेत का कसे येत?
वांजीच
हा, वांज माणसाचं तोंड तरी पाहावं का? <laughs> होय, वांचुट्याचं तोंड पाहावं का? आणि जर बोधपुत्र नसेल तर वांज.
काय
म्हणून कोणचा पुत्र हो? हा, बोधपुत्र हो. म्हणून बोध दिला सांगाते मार्ग दाविला नीट, संतांनी बोध दिला. म्हणून इथं ती तूर्य अवस्था जो भोगत असतो तिचा अनुभव घ्या. अरे हिचा काय अनुभव घ्यायचा? जागृती स्वप्न सुसुप्ती प्रारब्ध निमित्तच असतात. अरे हे कोणाला बी आता सगळ्या पशुला येता फरफट तुमच्यापेक्षा भोईला चांगली झोप लागायली कुत्र्याला, तुम्हाला गादीवर लागणं भारी येते तुमच्यापेक्षा, तुम्हाला रगात झोप लागणं, त्याला पांघरू नाही कोणाला. तुम्हाला चपाती खाऊन झोप येईन, शिळी कुटके खाऊन झोपायला ते त्याच्या तुमच्या अंगावर टॅरिकट उलनचे कपडे असून तुम्ही बेजार आहे, त्याला कोणचे कुडते नाहीत, उघडे भोप मस्तक काय लागती बिनघोर येते.
उघडे
कुत्र तुमचं पाय आलं आणि मालक बेजार आहे, मालक घरात बेजार आणि कुत्र दारात बिनघोर आहे. महाराज मालकाला झोप येईन, काऊन की पैसे येत घरात, दागिने येत घरात, तिला बी झोप येईन दागिन्यामुळं, याला बी झोप येईन पैशामुळं, कुत्र्याला काय मस्त घरायला ते.
भरायले ते
म्हणून बिनघोर येत ते संसारात. म्हणून ध्यानात घ्या तूर्य अवस्था. महाराज म्हणतात तूर्य अवस्था मृदुनिस्थान परावाचा आनंद भास. सुसुप्तीचा आनंद भोग, इथं आनंदाचा भास. हा आनंद भोग कुठं? सुसुप्तीत काय घेतला तुम्ही? आनंदाचा भोग. पण कोणचा आनंद? कोणचा आनंद? आवरणासहित आनंद. तिथला जे भोग घेतला ना तुम्ही सुसुप्तीत, कोणचा आनंद आहे तो?
नसी.
आवरणासहित आनंद आहे. आणि जीवनमुक्त कोणचा आनंद भोगत असतो? निरावरण आनंद, न संपणारा आनंद. तुमचा आनंद कसा आहे? दिवाळी साजरा केल्यावाने.
ते सुसुप्तीतला आनंद कसा? दिवाळी साजरी. पाका कशी दिवाळी साजरी? घरावर इस्तू ठेवून. तुमची दिवाळी कशी? नाही कळत का नाही तुम्हाला? तुमची दिवाळी साजरी कशी केली तुम्ही? घरावर काय ठेवला? इस्तू. फटाकड्या वाजून ती फटाकडी शिरली धोतरात. ती ती नरसाळा असतं ना, <laughs> ते पोरांनी पेटिलं आणि ते शिरलं म्हाताऱ्याच्या धोतरात, गेलं पेटून धोतर, जळाला अंग त्याचं. ही अशी तुमची दिवाळी शिमका आणणारी दिवाळी करायची आणि पुढं बोंबलायचं. मग शिमकात चट गेलं पोरीला काही इकडं तिकडं लागले बोंबलायला पुन्हा. ही अशी दिवाळी, दिवाळ काढणारी दिवाळी तुमची. तुमची आनंदच कसा आहे तो? अरे दुःखाला आमंत्रण करणारा आनंद आहे तुमचा. तुम्ही जे आनंद भोगायले संसारात तो दुःखाला आमंत्रण करणारा काय आहे? आनंद आहे. त्या आनंदाच्या पाठीमागं सगळं दुःखच आहे. नाही नाही, तो आनंद सुखात दुःखातच पांघरून गेलेला आहे, घेऊन आलेला आनंद आहे. जशी ती मेडिकलमध्ये गोळी असते ना, वरून तिला पॉइझन असतं साखऱ्याचं लावलेलं, चाटलीवरून तो गोड लागती, पण आत इतकी कडू असते, फोडून खा बरं तुम्ही, तिथे टपरल काढा आणि खा बरं, कशी असते ती कडू जर असती, दिवसभर कडूपणा जाणार नाही ते तुमच्या तोंडाचा, इतकी काय असते ती. पण फक्त तिला आतमध्ये ती कडूपणा झाकलेला असतो आणि वरून काय दिलेलं असतं, साखरेचं पॉलिश दिलेलं असतं, म्हणून ती तोंडात गोड लागती. तसा संसार भरून जरा बरा दिसतो आपला, गोड गोड. जरा आत शिरा ना, सगळा कसा आहे आत कडूच आहे. पण इथं कसं झालेलं आहे, गोड परमार्थ कडू लागायला आणि कडू संसार गोड लागायला. विषय विषयाचा पडीपाडू गोड परमार्थ लागे कडून, कडू विषय तो गोडू जीवासी झाला. हा, विषय लिंब बहु आला, विषय गोळ विषय लिंब बहु गोडी आला, भजन गुळ तो मज कडू झाला. वित्तहानीचा गळा झेंडू फुटला, अशुद्ध अशी त्याची येताती गरळावो लोभ सर्प डंखला करू काय, स्वार्थ संपत्तीने जड झाला पाय. म्हणून ह्या अविद्येच्या सांजेवेळी मी पणेची पडली भुली, मी कोण आहे ओळखी बुडाली. मी कोण आहे याचीच काय बुडाली, ओळख बुडाली. नेमका मी कोण हेच कळाना. आणि लोभ सर्प डसला याला आणि त्याचं लागलंय पान. कशाचं? सर्प डसल्यावर काय लागत? पान लागत. त्याला गोडू गुळ कसा लागतो? गुळ, हा, मिरची गोड.
तसं इथं आपल्याला लोभ सर्प डाकलेला आहे, म्हणून गोड परमार्थ कसा लागायला आणि कडू असणारा संसार गोड लागायला.
गोड लागायला.
किती गोड, माथ्याला पण सोडू वाटाना होई ना काही जीवाची नाही. उग मधात मधात तोंड घालतो ते. आता म्हाताऱ्याने भजन करीत बसा का त्याच्या मधात तोंड घाला? म्हाताऱ्याने काय करा आता? आलं जेवायला तर खावा, दिलं पाणी तर प्यावा. इतकं परमार्थात गढाव त्यांनी, त्याला खाण्यापिण्याचं भान राहू नाही. इतका काय करा फिकाव त्यांनी, इतकी अंतर्मुख वृत्ती व्हावं त्याची की त्याला कशाचंच भान राहू नाही. केवळ आता त्यांनी परमार्थात वेळ घालव, काहीच करू नये, काहीच करता येत नाही त्याला. आता काय करता येतं त्याला? वावरात जाता येतं का? संडासला धाप लागत झाला, संडास जाग्यावर व्हाली त्याला, तर वावरात जातं का? तरी पण ते म्हणतं कुठं आले आवतं, बसलंय कुठं? पलंगावर. दुपारा बैल पाणी पाजले का? पिले का आपले बैल पाणी? हां, लय ऊन होतं आज, जरा लवकरच आवतं सोडले का तुम्ही? माझ्या काळात नव्हतं असं. हे बसल्या बसल्याच कुरकुर कुरकुर कोंबडी आंबड्यावर बसल्यावर चालू ठेवतं हे कुरकुर याची कचऱ्यातील घरातले लोक त्याला. म्हणून ही अवस्था भोगा रे दादा हो, तूरी अवस्था. महाराज म्हणतात परावाचा वाणी कोणची? परावाणी. आणि म्हणून अनु अनु उद्भूत वाणी ही तिथं परावाणी. म्हणून तेही वाणी इतकी सूक्ष्म आहे. बघा, ही स्थूल वाणी, भोग स्थूल वाणी बी स्थूल आहे, सगळ्याला कळायली ही वाणी. ह्या सगळ्या वाणीचा तुम्हाला सगळ्याला काय अनुभव आहे. त्याच्या पलीकडे गेली स्वप्नामध्ये मध्यम आहे, ती बी क्रियारूप. ह्या दोन क्रियारूप वाण्या आहेत. इथं काय चालत्यात? तिथं बी बोलण्याची क्रिया चालती. कुठं? स्वप्नात बी बडबडतो माणूस, बर आ आरबळतो, काही बी म्हणतो, काही बी बकतो तिथं स्वप्नात बी. काही बरेच माणसं आरबळत कुठं, मेलो मेलो काय नु झालं बायनू झालं असं बोलत होती स्वप्नात. जागृतीत बी बोलत. म्हणून त्या दोन क्रियारूप वाण्या येतात. पलीकड्या दोन पशंती आणि परावाणी. इथं क्रिया नाही, नुसतं असणार त्या सूक्ष्म येतात, अतिसूक्ष्म येतात. मी त्या दिवशी चिंतन सांगितलं ना तुम्हाला, ही स्थूल वाणी, हे शब्द कळत येत ह्या वाणीनं, पण आतलं कळत नाही ह्या वाणीनं. आत जे व्हायली घटना, आत रक्ताचा प्रवाह व्हायला, आत ठोके वाजायलेत, आत ठोके चालू होत का नाहीत? हा, तुमचे ठोके बंद झाल्यावर तुम्हाला ठोतेल का गावात घरात?
का लगेच तुमची वाटा लावतील तुम्हाला? ठोके चालू आहेत का नाहीत? मग ऐकू यायला की तुम्हाला? नाही. तुमची वाणीच बहिर्मुख झाली ना, तुमची असणारी वृत्तीच बहिर्मुख असल्यामुळं अंतर्मुख यायला तयार नाही. म्हणून जर तुमची वृत्ती अंतर्मुख झाली, थोडी सूक्ष्म झाली, तर आतले ठोकं तुम्हाला सहजच कळत येते शब्दावाणी. फट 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 ऐकू येते काय ठोके. पण अंतर्मुख वृत्ती झाली, त्याच्या अंतर्मुख जर वृत्ती झाली तर आतला प्रवाह रक्ताचा कळतो. ध्वनी आहे त्याला, तिथं प्रवाह आहे, त्याला काय आहे? शब्द आहे, ध्वनी. जर तुमची वृत्ती अंतर्मुख झाली सूक्ष्म, तर तो प्रवाह कळतो. सन सन असा काय तू आवाज येतो. वृत्ती अंतर्मुख झाली, सूक्ष्म झाली तर. आणि त्याच्या पलीकडे तुमची वृत्ती जर सूक्ष्म झाली तर आत चालू आहे भजन. सोहम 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 अखंड, मन झोपलं तरी चालू आहे भजन.
चालू
कोणचं?
आजोबा
सो अहम, सो ते मी आहे, ते मी आहे, सो अहम, सो अखंड भजन. सोहम वागा, अहम वागा, सोहम वागा, प्रेमाणा गारावारी, सावध होऊनी, टाळ घेऊनी, मृदंग घेऊनी, चांगल्या चाली म्हणूनी, हा का सावध होऊनी भजन करायला नाही का आपण? हा, लावणी मृदंग श्रुती टाळ घोष, शिव नाही ब्रह्मरस, शिव बुंदीचा रस का ब्रह्मरस? हे लावलंय कशासाठी टाळ मृदंग विना? अरे ब्रह्मरस सेवण्यासाठी एवढा खर्च केला तर ती असणारी पोरगी त्यांनी नांदावं म्हणून, त्याला शोक होता म्हणून नाही केला खर्च. ती पोरगी त्यांनी काय करावं, नवरदेवानी नांदावं म्हणून त्यांनी ही सगळे उपक्रम राबविले. तसं टाळ मृदंग विना हे जे उपक्रम राबविलेत परमार्थात ब्रह्मरसासाठी, नादासाठी नाही, वाजण्यासाठी नाही, पैसे कमिण्यासाठी नाही, पाकिटं भरण्यासाठी नाही, कशासाठी? केवळ ब्रह्मरस तूर्य अवस्था भोगण्यासाठी. म्हणून तुमची जर वृत्ती सूक्ष्म झाली तर तूर्य अवस्था जी असणारी उन्मन्य अवस्था ती परावाच्या आनंदाभास, आनंदाचा तिथं काय होतो? भास होतो. आनंद भास होतो, तिथं आनंदात असतो तो तुर्य अवस्थेत. आणि तिथं मग भोग असतो. आणि जाण इच्छाशक्ती, तिथं कोणती शक्ती? हा, परमार्थाची इच्छाशक्तीवर आहे. तुम्हाला मुक्त व्हायचं, ही कोणती शक्ती लागेल? दृढ इच्छाशक्ती लागेल. दृढ इच्छाशक्ती. मला काय व्हायचं? हा, म्हणून नावडे जनधन माता पिता, काहीच आवडत नाही मला आता. हे काय अशी इच्छाशक्ती की मला आता मुक्त व्हायचं, मला परमात्म्याची प्राप्ती करून घ्यायची, मला जीवनमुक्त अवस्था भोगायची, मला ह्या सगळ्याचा त्याग करून विचाराने ब्रह्म कळून घ्यायचं. ही कोणती शक्ती लागती? आता श्रवणाला बसले, तर कोणची शक्ती आहे? इच्छाशक्ती. मनन करणं इच्छाशक्ती आहे आणि नित्य ध्यास लागणं इच्छाशक्ती आणि तद्रूप होणं ही इच्छाशक्ती. म्हणून दृढ इच्छाशक्ती. बघा, तुम्ही जर दृढ इच्छाशक्ती केली ना तर काही होऊ शकता तुम्ही. तुम्ही दृढ इच्छाशक्ती केली की मी स्त्री आहे तर तुम्ही स्त्री पण होऊ शकता. काय केली तुम्ही? दृढ इच्छाशक्ती केली की मी मूर्ख आहे, तुम्ही मूर्ख होऊ शकता. कशावर अवलंबून आहे?
इच्छाशक्ती.
तुम्ही म्हणित राहा एक दोन तीन वर्षे अशी दृढ इच्छाशक्ती धरा आणि म्हणित राहा, मी काय पागल झालो, मूर्ख झालो, पागल झालो. तुम्ही जर नाही झाले पागल तर आपल्याला खेटर मारा. तुम्ही दृढ इच्छाशक्ती करा. काय करा? अरे सिंह दृढ इच्छाशक्तीनं मेंढा झाला. सिंह दृढ इच्छाशक्तीनं काय झाला? हा, विवेकानंद सरस्वतीचे गुरु रामकृष्ण परमहंस दृढ इच्छाशक्ती केली, मी स्त्री, मी स्त्री आहे. मी कोण आहे? हां, स्त्रीचा ड्रेस घातला, बांगड्या घातल्या, नथ घातली, कुंकू लावलं, चलणं तसंच, बोलणं तसंच, वागणं तसंच, दृढ इच्छाशक्ती केली, मी कोण आहे? स्त्री आहे. आणि सहा महिन्यात पुरुषत्व गेलं, स्त्री झाली ती. वास्तव आहे बरं, खोटी गोष्ट नाही, हे प्रत्यक्ष आहे. रामकृष्ण परमहंस विवेकानंद सरस्वतीचे गुरु दृढ इच्छाशक्ती केली त्यांनी, मी कोण आहे?